जिथे गाव तिथे आम्ही, GavakadachiBatmi. जिथे गाव तिथे आम्ही, GavakadachiBatmi.
आधी उत्सव लोकशाहीचा, मग लग्न सोहळा. आधी लग्न कोंढाण्याचे आणि मग रायबाचे या म्हणीचा दिला प्रत्यय. नमस्कार, मी अतुल लांडे, आपण पाहत आहात GavakadachiBatmi. कारंजा मतदानाच्या दिवशी परजिल्हा परराज्यात स्थलांतरित झालेले मतदारही आपल्या मूळ गावी परतून मतदानाचा हक्क बजावतात. मग स्थानिकांनी का मागे राहावे? त्यामुळे लग्नाच्या नवजीवनाच्या अक्षदा पडण्याची वाट न पाहता सात फेरे व वरमाला टाकण्याआधी मतदान करून लोकशाहीचा उत्सव साजरा केला आणि मग लग्न सोहळा. वाशिम यवतमाळ लोकसभेसाठी आज शुक्रवारी मतदान पार पडले. वृद्धांपासून नवमतदारांनी आनंदात मतदानाचा हक्क बजावला. या उत्सवात वर वधू कसे मागे राहतील असाच काही प्रकार घडला कारंजा मतदारसंघात. वधू निकिता कुकळे, वर वैभव लाकळे या दोघांचा शुभविवाह आज धनज खुर्द इथे पार पडणार होता. दर 5 वर्षानंतर येणाऱ्या मतदानाच्या दिवशी मतदानाचे महत्त्व आपली जबाबदारी समजून नववधूंनी आपल्या विवाहाचा कार्यक्रमाचे नियोजन बाजूने ठेवून आधी मतदान करण्याचा निर्णय घेतल्याने गावकऱ्यांकडून त्यांचे स्वागत करण्यात आले. वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यातल्या धनज खुर्द गावात वरवधूने मतदान केंद्रात जाऊन लोकशाही बळकट होण्याच्या दृष्टीने लग्नाच्या मंडपात वरमाला टाकण्याआधीच मतदानाचा हक्क बजावला. त्यावेळेस मतदान केंद्रावर मतदानासाठी आलेल्या गावकऱ्यांनी टाळ्यांच्या गजरात नववधूंचे व वरांचे स्वागत केले. त्यानंतर सर्व नागरिकांनी लोकशाही बळकट होण्याच्या दृष्टीने प्रत्येक नागरिकांनी मतदान करण्याचा आवाहन या नवजोडप्यांनी केले. गावाकडची बातमीसाठी आमचे Vidarbha संपादक मिलिंद जामनिक यांचा वृत्तांत.
आपल्याला जो देशाने अधिकार दिलेला आहे लोकशाहीचा, त्यानिमित्तानं आज आम्ही आमच्या लग्नाची सुरुवात मतदानाने केलेली आहे आणि सर्वांना एक संदेश देऊ इच्छितो की सर्वांनी आपला जो मतदानाचा अधिकार आहे लोकशाहीच्या वतीने तो सर्वांनी पार पाडावा. धन्यवाद.